राज्य सरकारनं नवीन जी योजना सुरू केली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याचा राज्यात अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिसतोय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जी स्कीम चालू झाली त्या माध्यमातून पहिला हप्ता तीन हजार रुपये महिलांना पडला आहे. आणि राहता शहरात आपण जर बघितलं प्रत्येक बँका फुल आहेत, महिला या ठिकाणी मोठी गर्दी करत आहेत. आपण या महिलांशी गप्पा मारणार आहोत. नेमकं राज्य सरकारने दिलेल्या या तीन हजार रुपयाचा आपण कसा या ठिकाणी महिलांना उपयोग होणार आहे, महिला किती खुश आहेत बघूया, चला तर.
राहता शहरात राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळतोय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दोन महिन्याचा पहिला तीन हजार रुपयांचा हप्ता बँकेत जमा झालाय. आज राहता शहरातील बँकांमध्ये महिलांनी मोठी गर्दी केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी तसेच आधार लिंक करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली आहे. यावेळी महिलांनी आपलं मनोगत व्यक्त करत महायुती सरकार तसेच राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानले. यावेळी महिला म्हणाल्या की सरकारनं भाऊबीजेला दिलेली ओवाळणी निश्चित महिलांच्या कामी येणार आहे. तसेच मुलांचे शिक्षण, घरातील किरकोळ खर्च तसेच महिलांना हक्काचे पैसे सरकारने दिल्याबद्दल सरकारचे आभार व ऋण व्यक्त केले.
आपल्यासाठी जी राज्य शासनाने स्कीम आणलेली आहे की लाडकी बहीण योजना, आणि खरंच ह्या लाडकी बहीण योजनेचा आपल्या म्हणजे महिलांसाठी याचा खूप उपयोग होत आहे. कारण की ज्या गृहिणी आहेत आणि ज्या घरी राहत आहेत की ज्यांना कोणतेही आर्थिक सहाय्य नव्हतं आणि ज्यांचं घर या पैशाबिगर म्हणजे त्यांना दुय्यम दर्जा दिला जायचा की त्यांच्यासाठी म्हणजे काहीच असं नव्हतं, तर त्यांना ही एक खूप चांगली संधी चालून आलेली आहे की घरातले लोकंसुद्धा त्यांना खूप मान सन्मान द्यायला लागलेले आहेत. आणि जे आपले से लाडके भाऊ आहेत मुख्यमंत्री यांनी जी योजना काढली तर या योजनेमार्फत महिलांना याचा खूप उपयोग होणार आहे की त्यांच्या आर्थिक ज्या अडचणी आहेत की त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे, छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांना इतरांकडून पैसे मागावे लागत होते, तर ते आता त्यांना त्या पैशाची गरज राहिली नाही आणि घरच्यांचं वागणूकसुद्धा त्यांच्याबद्दल थोडीशी बद बदल झालेला आहे. आणि ह्या लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना आर्थिक सहाय्य तसेच स्त्री पुरुष समानता आणि अशा बऱ्याच पारंपरिक गोष्टीसाठी ह्या ही जी योजना आणलेली आहे तर देवाभाऊ म्हणून जी आमच्या रक्षाबंधनाबद्दल मुख्यमंत्र्यांनी आमच्या ओवाळणीसाठी आम्हाला तीन हजार रुपये ज्यावेळेस खात्यात पडले तर महिलांचा आनंद हा गगनात मावण्यासारखा होता आणि खरंच खूप खूप महिला आनंदित आहेत. आमच्या राहतातील कमीत कमी सहा सात हजार महि म्हणजे महिला असतील तर त्या सर्व महिलांच्या कमी ऑनलाईन फॉर्म ज्यावेळेस भरत होतो त्यावेळेस महिलांची इतकी भागदौड चालू होती का विचारच नाही. पण ज्यावेळेस हे पैसे आले सगळ्यांना वाटायचं की स्कीम कोटी म्हणजे खोटी आहे आणि हे पैसे काही आपल्यापर्यंत येणार नाही, पण ज्यावेळेस स्कीम आली महिलांच्या खात्यात पैसे आले तर त्यांचा आनंद गगनात मावेना असं झालेला आहे.
सगळ्यात जास्त चाललेली लाडकी बहीण योजना प्रथमतः मुख्यमंत्री साहेबांचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी सर्वसामान्य महिलेचा विचार करून ही योजना काढली. खरं तर आजपर्यंत कोणत्याच सरकारने सर्वसामान्य महिलेचा हा विचार केला नव्हता जो महायुती सरकारने केला आणि सर्वसामान्य महिलेला सक्षम होण्यासाठी खरंच ही मदत होणार आहे या योजनेची. जे तीन हजार रुपये तिच्या खात्यावर आले आहे. सर्वप्रथमतः तर पहिले तर सर्वसामान्य महिला काही अशा आहेत भगिनी आमच्या की ज्यांचे अकाउंट अकाउंट ही बँकेत नव्हते आजपर्यंत, ज्यांचे आधार लिंक नव्हते, खरं तर त्या आता सक्षम झालेल्या आहेत की तिच्या अकाउंटवर किंवा माझ्या अकाउंटवर जे तीन हजार रुपये आलेले आहेत त्याची आर्थिकदृष्ट्या माझ्या संसाराला मदत झालेली आहे. मुलांच्या शिक्षणासाठी म्हणा सदुपयोग ह्या पैशाचा होणार आहे. मी खरंच खूप मुख्यमंत्री साहेबांची आभारी आहे.
नमस्ते, मी पूनम प्रवीण सदाफळ राहता बोलते. आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जी लाडकी बहीण योजना काढली आहे तिचा आपल्या सगळ्यांना खूप फायदा झाला आहे सर्वसामान्य महिलांना. आणि त्यांनी आज दोन दिवसापूर्वीच अकाउंटवर तीन हजार रुपये ट्रान्सफर केलेत आमच्या. तर आम्हा आम्ही सगळे खूप आनंदी आहोत आणि त्या पैशांचा आम्हाला संसारासाठी खूप म्हणजे हातभार लागला आहे थोडासा. मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आणि देवेंद्र फडणवीसजी यांचे आभार मानते.
आज आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी जी लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला आहे त्यासाठी आप मला मी खूप म्हणजे आनंद आहे मला. वर्षात मला अठरा हजार रुपये मिळणार याचा मला खूप मान अभिमान आहे. घरामध्ये मला म्हणजे मान मिळाला, या तीन हजार रुपये महिन्याला खात्यात जमा होणार. म्हणजे दोन महिन्याचे तीन हजार रुपये पडले म्हणून आता खूप घरामध्ये सर्वजण आनंदित आहे. घरामध्ये आपल्याला म्हणजे प्रत्येक गोष्ट मिस्टरांकडून पैसे मागण्यात म्हणजे आपण पैसे मागायचो, पण आता त्यांच्याकडं सुद्धा आपल्याला पैसे मागण्याची गरज नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचे, उपमुख्य उपमुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांनी जी योजना काढली लाडकी बहीण योजना, याचा आम्हाला खूप आनंद आहे. या आमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले दोन दिवसापूर्वी. याचा तीन हजार रुपयाचा आम्हाला व्यवस्थित वापर होणार आहे घरात घरगुती कामासाठी किंवा मुलांच्या खर्चांसाठी. तर मी मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानते, उपमुख्यमंत्री साहेबांचे पण आभार मानते.
लाडकी बहीण योजने जी योजना आहे ती खूप चांगली आहे सरकारची. मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी जे काही तीन हजार रुपये दिले ते आमच्या खात्यावर आले आणि आता जे महिन्याला दीड दीड हजार येणार आहे ते पण आम्हाला घर खर्चास उपयोगी येणार आहे. त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी पूजा सचिन बोरगे. आपल्याला सरकारने लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ मिळाला आहे आणि प्रत्येक घरामध्ये सरकारने तीन तीन हजार रुपये टाकलेले आहे आणि प्रत्येक घरामध्ये महिलांना तीन तीन हजार रुपये मिळालेत आणि या पैशाचा नक्कीच लाभ मिळेल. दादांनी भावासारखे बहिणी मागं उभा राहिले आणि आपल्याला पैशांचा लाभ दिलेला आहे. तर मी त्यांचा धन्यवाद करते का त्यांनी आपल्याला पहिली योजना ही जगामध्ये प्रसिद्ध केली. धन्यवाद दादा.
अशा पद्धतीने या महिलांनी सरकारबद्दल आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. कुटुंबाला लागणारा जो किरकोळ खर्च आहे आता या ठिकाणी महिलांना करता येणार आहे आणि लाडक्या भावानी लाडक्या बहिणीला ही दिलेली मदत आज राखी पौर्णिमेला महिलांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.